नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण तांदळाच्या पिठाची पानगी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. 2 ते 3 टेबलस्पून साजूक तूप घेतलंय आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आपण जे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं ते इथे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्येच आपण चवीनुसार मीठ काढून घेऊया आणि यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून इतकं साजूक तूप काढून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण हाताने व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे आणि हे पीठ अगदी आपण भाकरीला कसं पीठ भिजवून घेतो त्या पद्धतीने मौसूद हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. दुधाने आपण जेव्हा ही पानगी तयार करतो किंवा हे पीठ मळून घेतो तेव्हा ती खायला अगदी सॉफ्ट लागते. याच पद्धतीने आपण हे पीठ मळून घेऊया. इथे आपण पीठ अगदी मौसूद असं मळून घेतलेलं आहे. आता आपण लगेचच याची पानगी तयार करायला घेणार आहोत. इथे मी एक केळीचं पान घेतलेलं आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला चौकोनी आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. त्यावरती आपण थोडंसं साजूक तूप काढून घेऊया आणि व्यवस्थित असं पसरवून घेऊया. आता जेवढ्या आकाराची आपल्याला पानगी तयार करून घ्यायची आहे तेवढ्या आकाराचा पिठाचा गोळा आपल्याला यामधून काढून घ्यायचा आहे आणि हातावरती थोडासा मळून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी मळून घेते. आता आपण हा केळीच्या पानावरती ठेवून घेऊया आणि हातावरती आपल्याला थोडंसं साजूक तूप काढून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने थापून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपण अगदी मस्त पानगी थापून घेतलेली आहे. आता आपण ही लगेचच भाजून घेणार आहोत. इथे मी आणखीन एक केळीचं पान घेतलेलं आहे, त्याला आपण वरतून थोडासा तुपाचा हात लावून घेऊया आणि या पद्धतीने यावरती ठेवून हे बंद करून घेऊया. आता आपल्याला हे असंच उचलून तव्यावरती ठेवून घ्यायचं आहे.
तवा इथे आपला छान गरम झालेला आहे. त्यावरती आपल्याला हे पान उचलून असंच ठेवून घ्यायचं आहे आणि गॅस इथे आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती खालची बाजू आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपण हे उलटून घेणार आहोत. आता आपण हे उलटून घेऊया. पानासकट आपल्याला हे उलटून घ्यायचं आहे. हे बघा, हे वरचं पान छान खरपूस झालेलं आहे. याचा अर्थ खालच्या बाजूने पानगी आपली व्यवस्थित शिजलेली आहे. केळीचा पानाचा जेव्हा आपण वापर करतो ना, तर त्या पानाचा स्वाद मस्त त्या पानगीमध्ये उतरतो. आता आपण याच पद्धतीने खालची बाजू सुद्धा व्यवस्थित भाजून घेऊया. आता आपण ही पानगी काढून घेऊया. हे बघा, याच पद्धतीने आपण उर्वरित सर्व पानगी तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपली अगदी मऊसूत पानगी बनून तयार झालेली आहे. ही चहासोबत अगदी भन्नाट लागते. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही पानगी करायला अजिबात विसरू नका. आजची recipe ही मी माझ्या सासूबाईंकडून शिकलेली आहे. तुम्ही कुणाकडून शिकलेली आहेत आणि तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने पानगी तयार केली जाते ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.